नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर कसे आहात मंडळी? तर इथं बघा, मी इथं सकाळपासूनचं माझं रुटीन दाखवते. मी घरातली साफसफाई कशी करते, घरातली कामं कशी करते. आता सकाळी वाजले आहेत 10:30. आता जर बघाल ना तर घरामध्ये सर्व पसारा माझा सर्व असाच पडलेला आहे, कारण माझा इथं फक्त टिफिन बनवून तयार झालेला आहे, चपाती आणि भाजी, दुसरं काहीही झालेलं नाही आहे. सगळी कामं तशीच आहेत, बघू शकता पसारा, कारण इथं मुलांच्या शाळांमुळे सगळीकडे अशी पुस्तकं पुस्तकं सगळीकडे पसारा असतो सकाळ सकाळी. हे गणपतीचं डेकोरेशन आहे, हे अर्धच केलेलं आहे. इथं बघा अंथरुणं धुवून टाकली आहेत, बाहेर सुकवायला जागा नसल्यामुळे इथं आतमध्ये सुकवली आहेत. आणि किचन बघू शकता तुम्ही, सगळीकडे भांडी आहेत. सकाळी ब्रेड होता, चपात्या होत्या आणि भाजी बनवली होती. तर आता मला हे सगळं आवरून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी तर मी इथं हॉलपासून सुरुवात करते. इथं सगळ्या वस्तू जागच्या जागेवर ठेवून घेतल्या सगळ्यात आधी. तर नंतर इथे डेकोरेशनचे इथे पण थर्माकॉल वगैरे सगळं पडलेलं आहे, ते सगळं उचलून ठेवायचं आहे. चादर टाकून सगळं व्यवस्थित असं झाडून घ्यायचं आहे, कारण सगळीकडं कचरा वगैरे पडलेला आहे. त्याच्यामुळे इथं बघा बेडवरती सोफ्यावरचं सगळं कवर वगैरे काढून घेतलं, व्यवस्थित असं झाडून घेतलं. आता म्हटलं याच्यावरती टिपॉयवरती पण दुसरी चादर टाकावी, कारण त्याच्यावरती पण डाग डाग झाले होते. मग इथं मी कॉलिन घेतलं आणि न्यूजपेपर, त्याच्याने मी हे स्प्रे करून टेबल स्वच्छ करून घेतला सगळ्यात आधी. तर म्हणजे काय होईल, त्याच्यावरती चादर हातरायला बरं पडेल म्हणून पहिले ते करून घेतलं. हे झाल्याच्या नंतर मग कचरा काढून घेतला. सकाळी 6 वाजता मी ऑलरेडी पहिल्यांदा कचरा काढून घेतलेला आहे, ही दुसरी वेळ आहे, तरीसुद्धा कचरा बघा किती निघाला ते. आता इथे सगळं हे उचलून घेतलं, ठेवलं. इथं गणपतीच्या इथे पण आता सगळा पसारा वगैरे दिसतोय, तर ते सगळं मला उचलून ठेवायचं होतं. आता म्हटलं हे सगळं करून झालं की किचनमध्ये पण भांडी वगैरे आहेत. मी ना मिशोवरून एक पार्सल ऑर्डर केलेलं होतं, जो पूजेची थाळी होती, तर ती काय बरोबर नव्हती. तर ते दादा आले होते रिटर्न, मी ऑर्डर रिटर्न केली तर ते घेण्यासाठी, तर ती देऊन टाकली. नंतर बाकीची कामं करायला पुन्हा एकदा सुरुवात. आता माझं बघा इकडची सगळी कामं आता ऑलमोस्ट झालेली आहेत. आता मी किचनमध्ये जाणार आहे, कारण किचनमध्ये मला आता स्वयंपाक बनवायचा होता, कारण फक्त चपाती भाजी झालेली आहे. आता बघा सगळं आवरून झालेलं आहे, बघू शकता. आता इथं बघा डाळ भाताचा सगळ्यात आधी कुकर लावून घेतला. मी आज इथं तिखट डाळ बनवणार होती, म्हणजे रोजची जी नेहमी बनवते डाळ ती नाही बनवणार होती, चटणी टाकून जी आपण बनवतो कालवण टाईप ती बनवणार होती. तर त्यासाठी इथं कुकर लावून घेतला. नंतर बघा इथं भांड्यांचा किती पसारा पडलेला आहे, तर ते सुद्धा करून घेतलं, कारण मला उशीर होत होता, 11:30 वाजून गेलेले, त्याच्यामुळे पटापट करायचं होतं म्हणून हे पटकन आवरून घेतलं.
मध्ये तिचं क्राफ्टचं पण करायचं होतं. क्राफ्टची तिचं आज एक्झाम होती, तर त्याच्यासाठी मला थोडंफार तिला सामान पण घेऊन द्यायचं आहे. त्याच्यासाठी तिला फुलं वगैरे पण बनवायची होती, तीसुद्धा मी बनवून दिली. त्याच्यामुळे मला वेळ झाला. आता बघा भांडी वगैरे सर्व घासून घेतली. एका साईडला आपला कुकर पण झाला. तर मी पटकन इथं डाळसुद्धा फोडणीला घातली. आता त्याचा काही शूट नव्हता घेतला मी. डाळ पण फोडणीला घातली आणि मी पटकन माझी स्वतःची तयारी केली, कारण मला तिला टिफिन द्यायचा होता आणि तिला सामान पण घेऊन द्यायचं होतं. बघा कुकर झाला, इथं जेवणसुद्धा बनवून झालं, भांडीसुद्धा घासून झाली. बघा पाणीसुद्धा भरून घेतलं. आता मस्त तयारी वगैरे केली आणि मी तिला टिफिन द्यायला गेली. मग नंतर हे बघा मी जे ऑर्डरबद्दल मगाशी तुम्हाला सांगितलं, तर ही आहे पूजाची थाळी. तर हिचं जे काय म्हणजे कलर जो आहे ना तो निघालेला होता, त्याच्यामुळेच ही मी थाळी रिटर्न केली. दिसताना वेगळी दिसत होती आणि जेव्हा पार्सल घरी आले तेव्हा वेगळीच होती. तर चला याच नोटवरती आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर कसा वाटला तुम्हाला माझा सकाळच्या रुटीनचा व्हिडिओ? व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब.